उजनीच्या पाण्याचे नियोजन करा तसेच पीक विम्याचे पैसे जमा करा अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी डीपीसीच्या बैठकीत केली.
खासदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील समस्यांचे निवारण होण्याकरिता अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. उजनीच्या पाण्याचे योग्य नियोजन करा, पीक विम्याचे 100 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर तत्काळ जमा करा आदी मागण्या त्यांनी यावेळी केल्या. मंगळवेढा तालुक्यातील गावांकरिता म्हैसाळ योजनेचे पाणी उचलण्याकरिता लावलेला पंप खराब असल्यामुळे ते दुरुस्ती अथवा नवीन बसवण्यात यावे. पीक विम्यासाठी नियुक्त असलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना पंचनामाची प्रत दिली जात नाही. 72 तासाच्या आत पंचनामे केले जात नाहीत. पंचनाम्याच्या कॉपी मागितल्या तर त्या उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने पीक विम्याचे उर्वरित 100 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर तत्काळ जमा करावे. लाभार्थ्यांचे शासकीय घरकुल मंजूर असून जागेअभावी नागरिकांना योजनेचा लाभ घेता येत नाही. याशिवाय नागरिकांना गायरान जमिनीचे गावठाण जमिनीमध्ये रूपांतर करून घरकुल योजनेचा लाभ मिळण्याकरिता परवानगी देण्यात यावी. मंगळवेढा तालुक्यातील शिर्शी गोनेवाडी व दुष्काळी 24 गावांना पाणी पुरवठा करण्याकरिता टँकरची व्यवस्था करण्यात यावी. RDSS योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या नवीन उपकेंद्र किंवा सबस्टेशन कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावी आदी मागण्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केल्या.